शिर्डीतील शिबिराकडे रोहित पवार गैरहजर राहण्यावरून जयंत पाटलांनी आता स्पष्टीकरण दिलंय...रोहित पवार आणि जयंत पाटलांमध्ये अंतर्गत कलह असल्यामुळे रोहित पवार यांनी शिबिराकडे पाठ फिरवल्याची माहिती समोर आली होती...मात्र रोहित पवार परदेशात असल्यानं ते गैरहजर आहेत...मी गरीब माणूस, माझा कुणाशीही वाद नाही असं जयंत पाटील म्हणाले.
शिबिराची आज आणि उद्या 2 दिवसाची मुदत आहे. रोहित पवार परदेशी गेलेले आहेत. त्यांनी शिबिराची पवार साहेबांनी तारीख दिल्या दिल्या मला सांगितलं त्यांना हजर राहता येणं शक्य नाही पहिल्या दिवशी. ते प्रयत्न करून आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत येतो अशी त्यांनी भूमिका कळवलेली आहे. मी गरीब माणूस आहे, माझा कोणाशी वाद होऊ शकत नाही. मी माझ्या पक्षाचं काम करतोय, जे बरोबर येतील त्यांना घेऊन आमचं काम चालू आहे. रोहित पवार परदेशातनं लवकर येतील.